नमस्कार. आपण कालच म्हटलं होतं की महानगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये आपण कशी उमेदवारी देतात आणि कशा पद्धतीनं हे आपण राजकीय विश्लेषणाच्या माध्यमातून सांगितलं होतं. मित्रांनो, आपण मागेही सांगितलं होतं की मागील जे आपण मुंबईचं राजकीय विश्लेषण केलं त्या भागामध्ये आपण स्पष्टपणे सांगितलं होतं की भाजपचा खेळ कशा पद्धतीने होणार आहे आणि भाजप कशा पद्धतीने खेळ होणार आणि शेवटच्या क्षणाला AB form कशा पद्धतीने देणार याची पूर्णपणे आपण माहिती सांगितली होती आणि एक राजकीय विश्लेषण आपल्या अभ्यासाप्रमाणे आपण जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला होता आणि तो खरोखर तंतोतंत उतरला. जसं की पुणे महानगरपालिका असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या भागातल्या आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या गोष्टी होणार आणि ऐन टायमाला युती तुटणार, एकनाथ शिंदे एकाकी पडणार, हे आपण स्पष्टपणे ह्या गोष्टी सांगितल्या होत्या आणि त्याचे पडसाद आज शेवटच्या दिवशी शेवटच्या क्षणाला आपल्याला पाहायला भेटले. आपण काही ही करत नाही की आपण जे स्पष्ट आहे ते स्पष्टपणे मांडण्याचा प्रयत्न करत आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आजच्या घडामोडीचा, आजच्या दिवसाचा जर आपण पूर्णपणे अंदाज पाहिला, एक अंदाज घेतला, एक मागोवा घेतला तर आपल्याला आज स्पष्ट जाणवतं की पक्ष कार्यकर्त्याचा आहे की नेत्याचा आहे हा प्रश्न प्रत्येकालाच पडला असेल. कारण की आजच्या दिवसात जर पाहिलं असेल की कुठे AB form घेऊन पळाले, कुठे AB form वाटप चालू आहे, तिथं पोलीस आले, काही निष्ठावंताला डावललं, ह्या पक्षातून त्या पक्षात जाण्याचं प्रमाण वाढलं. म्हणजे पक्षनिष्ठा, एकनिष्ठता, कार्यकर्त्यासाठी न्याय ह्या गोष्टी फक्त आता म्हणायच्या. याच्यामधून बोध जर घेतला तर सर्वपणे आपण आजच्या दिवसभराच्या घडामोडीमध्ये आपल्याला सर्व गोष्टी जाणवल्या असतील आणि त्याचे पडसाद ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचले असतील आणि याचा बोध घेऊन निश्चितपणे मतदाररूपी राजा कुणाला आपल्या मतदानाचा अधिकाराच्या माध्यमातून तो विजयपर्यंत नेतोय हे पाहणंसुद्धा महत्त्वाची बाब ठरणार आहे. आता हे 2 दिवस नाराजी नाट्य कशा प्रकारे मोडून काढतात आणि त्याचा बंडखोरीवर नियंत्रण कशा पद्धतीने आणतात हे पाहणंसुद्धा गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून या गोष्टी जर आपण पाहिल्या तर त्यातून आपल्याला पूर्णपणे त्या त्या पक्षाची ताकदसुद्धा कळणार आहे. आजच्या घडामोडीमध्ये जर पाहिलं तर मुंबईमध्ये युती झालेले बंडखोरी वाढलेली आहे असंच म्हणता येणार आहे. कारण की सगळ्या पक्षात जर पाहिलं असेल तर सगळ्या पक्षांनी मुंबईसाठी जुळवून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी जुळवून घेतलं, देवेंद्र फडणवीस यांनी जुळवून घेतलं, उद्धव ठाकरे यांनी घेतलं, राज ठाकरे यांनी घेतलं, तसंच शरद पवार यांनी सुद्धा घेतलं आणि वंचित आणि काँग्रेस यांनी सुद्धा, म्हणजे की आपल्या आपल्या पक्षवाढीसाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला. दरवर्षीप्रमाणे दर महानगरपालिकेप्रमाणे इथंही पुन्हा एकदा रामदास आठवले यांची एकाकी झुंज इथंसुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे या मुंबई महानगरपालिकेमध्ये. युतीचा जर विचार केला तर आजच्या घडीमध्ये तर अनेक महानगरपालिकेच्या युती फिसकटलेली आहे. मोजक्याच ठिकाणी भाजपने युती केलेली आहे आणि पूर्णपणे तिथल्या स्थानिक आघाडींना पूर्णपणे अधिकार दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात जसं स्थानिकला म्हणलं, परंतु ही भाजपची अंतर्गत स्ट्रॅटर्जी असते आणि त्या स्ट्रॅटर्जीचा वापर करून ते पूर्णपणे विरोधी आपल्या मित्रपक्षांना नामोहरण करण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत झुंजवत ठेवणे, चर्चा, बातमी आणि एक सर्वसामान्य जनतेमध्ये किंवा एक पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये एक वेगळा मॅसेज जातो आणि त्याच्यामध्ये फुटाफुटीचं प्रमाणसुद्धा झालं आणि त्याच पद्धतीनं आजच्या घडामोडीमध्ये त्या गोष्टीसुद्धा आपल्याला पाहायला भेटले. अनेक भाजपमध्ये घेतलेल्या लोकांनासुद्धा उमेदवारी न दिल्यामुळे पुन्हा स्वगृही गेलेले आहे, आपण पाहिलेले असतील. तर आजच्या घडीमध्ये जर पाहिलं असेल तर मुंबई, ठाणे, जळगाव, पनवेल, नागपूर अशा मोजक्याच महानगरपालिकेमध्ये युती केली आणि जिथं पक्षाला गरज आहे तिथं भाजपने मित्रपक्षाचा वापर करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचे फलस्वरूप आता पुढेही पाहायला भेटणार आहेत. कारण की भाजपचा हा खेळ चांगल्या चांगल्याला समजलं नाही तर महाराष्ट्राला सुद्धा समजलं नाही की कशा पद्धतीने हे राजकारण चाललं आहे आणि त्या पद्धतीनं आजच्या घडामोडीमध्ये त्या गोष्टी पाहिल्या. परंतु महत्त्वाच्या ठिकाणी युती झाली नाही. नवी मुंबईमध्ये झालेली नाही, नाशिकमध्ये झाली नाही, सोलापूरमध्ये झाली नाही, परभणीमध्ये झाली नाही, लातूरमध्ये झाली नाही, पुन्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये झाली नाही, पुण्यामध्ये झाली नाही. अशा मोठ्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा युती झालेली नाही आणि तिथं कार्यकर्त्याचा रोषसुद्धा वाढला. परंतु आज जर आजच्या दिवसभराच्या घडामोडीचा विचार केला तर शिवसेनेमध्ये कुठंतरी एकसंघपणा नव्हता. अनेक तिथल्या स्थानिक नेत्यावर विश्वास ठेवायला कार्यकर्ते तयार नव्हते आणि एकनाथ शिंदे या 2 दिवसामध्ये कुठेही जाणवले नाहीत फ्रंटला येऊन कुठेही ह्याच्या बाबतीत अंतर्गत काय असेल त्यांचं त्यांचं राजकारण आहे. परंतु उदय सामंत यांना पुण्याला पाठवलं, परंतु तिथेही त्यांचा प्रभाव पूर्णपणे पाडता आला नाही आणि तिथं मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झाला. तेथील रवींद्र धंगेकर वेगळी भाषा बोलतात, शिवतारे वेगळीच भाषा बोलतात आणि उदय सामंत यांची वेगळीच भाषा आहे. नीलम गोऱ्हे आजच्या दिवसामध्ये कुठेही दिसल्या नाहीत, हे सुद्धा महत्त्वाची बाब आहे. कारण की त्यांच्यावर सुद्धा तिकीट वाटपाचा मोठा भार एकनाथ शिंदे यांनी टाकला होता, परंतु त्यांच्या कार्यकर्त्याचा रोष पाहून आजच्या दिवसभरात त्या कुठेही दिसल्या नाहीत, त्यामुळेच उदय सामंत यांना पाठवलं. महत्त्वाचं पुन्हा एकदा पुण्यामध्ये मातबर नेते असणारे तानाजी सावंत हे चर्चेमध्ये कुठेही नाव आलं नाही, कारण तेही पुण्यामध्ये वास्तवात आहेत. त्यांचंही मोठ्या प्रमाणात शैक्षणिक संस्था पुण्यामध्ये आहेत आणि मोठा एक प्रभुत्व असणारं त्यांचं काम, परंतु तिथं तानाजी सावंत यांचं कुठेही नाव चर्चेत आलं नाही, कुठल्याही चर्चेमध्ये ते कुठेही दिसले नाही. ते त्यांच्या मुलासाठी उमेदवारीसाठी सुद्धा इच्छुक होते, तीही सुद्धा चर्चा झाली नाही की मुलाला उमेदवारी भेटली किंवा नाही. आपण मुंबईतलं पाहिलं, नाशिकमध्ये सुद्धा तोच प्रकार झाला. मीच मागेही सांगितलं होतं मागच्या आपण नाशिक महानगरपालिकेच्या आजच्या घडामोडी जर विचार केला तर कार्यकर्त्यांना किती महत्त्व पक्षामध्ये आहे आज कळालं. कारण की सतत झटणारा कार्यकर्ता, अनेक लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आपण आज पाहिले. अनेक एकनिष्ठ कार्यकर्ते पक्षासाठी आपण काय केलं हे, आणि सगळ्यात जर रोष कुठल्या पक्षाला जास्त बंडखोरीचा त्रास होईल तर मी आज ठामपणे सांगतो तो भाजपमध्ये. कारण की भाजपने अनेक पक्षातल्या लोकांना घेतले आणि संख्या वाढली आणि संख्यामुळे स्थानिकच्या नेत्यावर कुठं ते अन्याय झाल्याची भूमिका. कारण की कसं जिकडं पारडं जड तिकडं लोक पळणारची संख्यासुद्धा आहे. आणि सत्ता केंद्रातली राज्यातली सत्ता असल्यामुळे भाजपकडे ओढा जास्त होता आणि त्यामुळे तिकीट वाटपामध्ये ह्या अडचणी येणार आहेत. पहिलं कसं होतं की AB form दिला आणि पक्षाचा आदेश पाळत होते. आज या महानगरपालिकेमध्ये जर पाहायला काय भेटायला असेल ह्या 2-3 दिवसामध्ये तर स्पष्ट बोलणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. अनेक लोक आज सांगतात की आमच्या जीवावर तुम्ही आहोत. ही बोलण्याची ताकद जर कशामुळे झाली असेल तर विरोधी पक्षसुद्धा तेवढा सक्षम, एकी, युती, महाविकास आघाडी या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि ह्या निवडणुका अनेक दिवसानंतर येत आहेत आणि त्याच्यामुळे नगरसेवक होणं प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येक कार्यकर्त्याची असते. पाऊल जसं की कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रमोशन होणं गरजेचं असतं, त्याप्रमाणे पहिली पायरी नगरसेवक, गटनेता, इतर पद्धत. परंतु आज काय झालं की साम दाम दंड भेद पैसा या सगळ्या गोष्टी या राजकारणात आल्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्याला किंमत राहिली का नाही हे आपण तर पाहिलंच असेल. त्यामुळं आता ह्या 2 दिवसात आपण पाहू किती लोकांना काय काय आश्वासन दिले जातात आणि काय काय हे. आज तर बोलणाऱ्याची संख्या तर तोंडून आपण ऐकलं असेल, आपण ते सांगणं योग्य बी ठरणार नाही, कारण की त्या त्या भावना आहेत आणि त्या भावनेला आत्तापर्यंत आवर घालत होते आणि ही आवर घालण्याची पद्धत आता बंद झालेली आहे. राजकारणात काही चालू आहे, त्यामुळं त्यांनी त्यांच्या शब्दांना थांबवू शकले नाहीत आणि अनेक कार्यकर्ते हे मूड झालेला आहे. काहींनी अपक्ष फॉर्म भरलेले आहेत. बघू काय होतात का बंडखोरी करतात किंवा माघार घेतात किंवा पक्षनिष्ठा पुन्हा दाखवतात, हे आपण आता पुढील 2 दिवसात 2 तारखेनंतर पुन्हा चर्चेमध्ये सांगू आणि कुठल्या पक्षाचे कुठले मुद्दे असतील याच्यावर आपण उद्याच्या भागामध्ये चर्चा करू. आजचा आमच्या मागचे जी राजकीय विश्लेषण आहेत त्याच्यावर एक आपण भाष्य केलेले ते पूर्णपणे तंतोतंत उतरलेले आहेत. पुढलेही आपण काही गुपित सांगणार आहोत, तेही तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून ऐकावे आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. एक ग्रामीण भागातलं एक ग्रामीण पत्रकारितेला एक हे आणि आमच्या चॅनलबद्दल काही कमेंट असतील तर कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा, आम्ही त्याच्यावर सुधारणा घडवून आणू. आमचं चॅनल हे कुठल्याही पक्षाशी बाधील नाही, कुठल्याही पक्षाचा बाजू घेणारे नाही, स्पष्टपणे मांडणी करणारं हे चॅनल आहे. त्यामुळं जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.